पस्तिसावे पलायन बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. यशस्वी पलायन प्रकरण दहा. यशस्वी पलायन. मोटार पुढे जाऊ दे, झुंजार म्हणाला. वाटेत विसावा घेण्याची ही वेळ नाही. अमीरने पुन्हा मोटार सुरू केली आणि तो म्हणाला, तू ती सर्व रत्ने मिळविली आहेस? होय. होय आमिर, झुंजार म्हणाला. आणि आता राजकुमार रिकामी पेटी घेऊन वाड्याकडे परत निघाला आहे. अगदी बरोबर ओळखलेस, झुंजार म्हणाला. तेव्हा पोलिसांवर हल्ला करणे, खून करणे, मोटार पळविणे वगैरे आरोपांवरून पोलीस आपला शोध करीत असताना राजकुमारही आपल्या माना पिळवटण्यासाठी आपल्या मागे लागणार. अर्थातच. त्यामुळे स्वाभाविकपणे या प्रकरणाला जास्त रंग चढणार. झुंजार खुश होऊन म्हणाला. इतकेच नव्हे तर भाई मांगची मॉंगची खुनी टोळीही आपला पिछा पुरविणार. मी राजकुमाराच्या वाड्यातून बाहेर पडण्यापूर्वी मॉंगच्या पलायनाचा मार्ग मोकळा करून ठेवला आहे. ते मॉंग प्रकरण अमीरला आणि विजयला माहीत नव्हते. त्यामुळे झुंजारला वाड्यात काय घडले ते सर्व सांगावे लागले. सुखनिवासातील बारा नंबरच्या खोलीतून पळ काढणारा मॉंगच असला पाहिजे हे आता सर्वांच्याच लक्षात आले होते. मुलांनो आणि मुलींनो, गोव्यात अज्ञातवासात काही दिवस शांतपणे घालविण्याची माझी योजना आता अंमलात येणार आहे, झुंजार म्हणाला. ती तुझी योजना असेल, पण माझी नाही, अमीर म्हणाला. मुंबईत माझी बायका आणि तीन मुले आहेत. त्यांची वाट काय? त्यांना तार पाठवून येथे बोलावून घे, झुंजार म्हणाला. आपणाला मिळेल तितकी मदत हवीच आहे. अमीर कपाळावर आठ्या चढवून मोटार चालवीत होता. आता चंद्र ढगातून बाहेर पडला होता आणि तेथले सृष्टीसौंदर्य चांदण्याने न्हावून निघत होते. झुंजार आता आनंदाने सिगारेट ओढीत ती शोभा पाहत होता. चंद्र हा जगाच्या मस्तकावरील राजमुकुट आहे आणि या तारका म्हणजे जगाच्या भरजरी अंगरख्यावर जडवलेले रत्ने आहेत, झुंजार म्हणाला. आणि पाठीमागून त्याच्या खांद्यावर डोके टेकून ओणवी झालेली विजया हसून म्हणाली, तुम्ही जेव्हा असे काही बोलता तेव्हा मला खूप आवडता. मला मात्र तो क कधीच आवडत न आवडला नव्हता आणि आताही आवडत नाही, अमीर म्हणाला. असे तोंड वासून आकाशाकडे पाहण्याऐवजी आपण आता कुठे चाललो आहोत हे जर त्याने सांगितले तर माझ्या मनातील थोडी तरी अडी दूर होईल.
झुंजार हसून म्हणाला, अरे मूर्खा, आता आपणाला गोव्याच्या सरहद्दीकडे जायचे आहे. आपण पलायन करीत आहोत. गोव्याच्या सरहद्दीतून सावंतवाडीत शिरलो की तात्पुरते का होईना आपण निर्भय बनू. माझे पोलिसांवर किती प्रेम किती प्रेम आहे हे सांगितले तर तुझा विश्वास बसणार नाही. पण प्रेम असले तरी त्यांना निदान आज तरी आलिंगन देण्याची माझी इच्छा नाही. आमचे आनंदराव असते तर मात्र कदाचित मी त्यांना कडकडीत मिठी मारून त्यांचे पुढे आलेले पोट थोडे तरी दाबले असते. मोटार पुढल्या वळणावर येताच आमिरने मार्ग बदलून ती सावंतवाडीच्या दिशेने नेण्यास सुरुवात केली. झुंजार आता अगदी सावकाश खिशातील सर्व रत्ने मांडीवर एका रुमालावर पसरून त्याचे निरीक्षण करीत होता आणि विजया त्याच्या खांद्यावर दोन्ही हात ठेवून त्याकडे पाहत होती. या रत्नांची किंमत काय होईल? तिने हळूच विचारले. झुंजार हसून म्हणाला, यातून तुला एक चांगली साडी आणि अमीरला एक काश्मीरी टोपी सहज विकत घेता येईल. नंतर तुला सहा आकड्याचे दोन चेक लिहिता येतील आणि तरीही जी शिल्लक राहील त्यातून दोन सुंदर मोटारबोटी आणि एक रोल्स रॉईस विकत घेता येईल. पण हे सर्व रत्ने उघड्या बाजारात विकता आली तर शक्य आहे. पण जर पॉलला ती काळ्या बाजारात द्यायची झाली तर तो पाजी माणूस दहा बारा लक्षांशिवाय अधिक पैसे देणार नाही आणि त्यामुळे अमीरला चेक आणि मोटारबोट न मिळवता फक्त काश्मीरी टोपीवरच समाधान मानावे लागेल. त्याऐवजी ती सर्व रत्ने आपण पोलीस ठाण्यावर नेऊन दिली असती आणि ती आपणाला रस्त्यात सापडली असे सांगितले असते तर त्यांनी आपणाला गोव्यातून काही त्रास न देता बाहेर जाऊ दिले असते, अमीर म्हणाला. पण अमीर, आपण त्यांना तसे सांगू शकलो नसतो. का नाही? अमीरने जोरात विचारले. कारण आपणाला असत्य बोलावे लागले असते आणि आपण तर झोपेतही सत्यच बोलत असतो, झुंजार गंभीर स्वरात म्हणाला. तू बदमाश आहेस, अमीर रागाने म्हणाला. तू हे काय चालविले आहेस हे तुझे तुला तरी समजते काय? मला तर हा सर्व वेडेपणा दिसतो. मला सर्व समजते, झुंजार अगदी शांतपणे म्हणाला. घड्याळाच्या मदतीने आपण थोडासाच धोका पत्करीत आहोत इतकेच. जर तू पणजी येथील हॉटेलाबाहेर तुला अडकविणाऱ्या पोलिसाला ठार पोलिसाला फार जोराने फटका मारला.
नसतास तर मात्र आपले काम इतके सोपे झाले नसते आणि एव्हाना पोलीस जागोजाग आपल्याला अडविण्यासाठी टपून बसले असते. पण आता त्यांना तो पोलीस शुद्धीवर येऊन तुझ्याबद्दलची माहिती देईपर्यंत थांबावे लागणार आहे आणि तोपर्यंत आपणाला सावंतवाडी आणि गोवा यांच्या सरहद्दीवरील गोमंतक हॉटेल गाठता येईल. सरहद्दीजवळ पोचल्यानंतर झुंजारने आमिरला ती मोटार थांबविण्यास सांगितले. आपण तिघे या मोटारीतून सहज हॉटेलापर्यंत गेलो तर आपणाकडे अनेकांचे लक्ष वेधले जाईल, तो म्हणाला. त्यातून ही मोटार आतापर्यंत कित्येकांच्या ओळखीची झाली असणार. आम्ही खाली उतरल्यानंतर तू ती कुठेतरी आडबाजूला नेऊन सोड आणि नंतर गोमंतक हॉटेलात आम्हाला भेट. झुंजार आणि विजया आज झुंजार आणि विजया आपापली बॅग घेऊन खाली उतरले. पणजी येथील हॉटेल सोडण्यापूर्वी विजयने आणि आमिरने त्यांचे तेथे असलेले सामान बरोबर घेतले होते. आमिर एकटाच ती मोटार घेऊन गेला आणि झुंजार व विजया पुढल्या गावातील प्रसिद्ध गोमंतक हॉटेल हॉटेलाकडे गेले. काही वेळाने आपली बॅग घेऊन आमिर तेथे आला तेव्हा झुंजार तेव्हा झुंजार त्याला हॉटेलाच्या दाराबाहेरच उभा असलेला दिसला आणि काही गडबड झाली असावी अशा विचाराने त्याच्या त्याच्या छातीत धस्स झाले. तू तु तुझी ती बॅग त्या पलीकडच्या फणसाच्या झाडाखाली उभ्या असलेल्या मोटारीकडे ठेव मोटारीत ठेव, कारण आपणाला पुन्हा कोणत्याही वेळी येथून पलायन करावे लागेल, झुंजार म्हणाला. म्हणजे तू आणखी एक मोटारीची चोरी केलीस की काय? आमिरने विचारले. तसे होते तर मग आपली पूर्वीची मोटार काय वाईट होती? मोटार चांगली होती पण चोरांच्या मोटार चांगली होती पण चोरलेल्या मोटारींचे वर्णन ताबडतोब सर्वत्र पसरविण्याची पसरविण्याची गोव्याच्या पोलिसांची रीत आहे. शिवाय तुझे मोटार शिवाय तुझी मोटार राजकुमाराने व ड्रायव्हरने पाहिलेली आहे. आमिरला ते म्हणणे पटले. त्याने विचाराने, विजयाताई कुठे आहे? ती आता खोलीतच न्याहार करून थोडी झोप घेत आहे, झुंजार म्हणाला. ती बाईही मोठी विचित्र दिसते. तिचा अशा वेळी तिला अशा वेळी झोप लागते तरी कशी?
अमीरने विचारले. अमीरने तिला झोप लागते तरी कशी? अमीरने विचारले. अमीरने फणसाच्या झाडाखाली उभ्या असलेल्या मोटारीच्या सामानाच्या जागेत आपली बॅग ठेवली. ती मोटार फार चांगल्या अवस्थेत होती. वेगवान दिसत होती. तिची टाकी पूर्ण भरली होती. त्याशिवाय पेट्रोलचे दोन जादा डबे आणि एक जादा चाकही त्या मोटारीत होते. अवघ्या अर्ध्या तासाच्या अवधीत झुंजारने तशा प्रकारची मोटार तसल्या ठिकाणी कशी मिळविली याबद्दल आश्चर्य करीत अमीर हॉटेलाच्या पुढच्या दिवाणखान्यात शिरला तेव्हा त्याला अगदी कोपऱ्यातील एका टेबलाजवळील टेबलाजवळ आरामाने खाद्यपेयांचा समाचार घेत बसलेला झुंजार दिसला. अमीरही त्या टेबलाजवळ झुंजारने अमीरने टे टेबलाजवळ झुंजारने त्याच्यासाठी राखून ठेवलेल्या खुर्चीवर बसला आणि तोही फराळ करू लागला. झुंजारने दोघांसाठी खाद्यपेये मागविली मागविली होती. झुंजार अमीरला जास्त भूक लागली होती. तो मुंबईच्या खुर्चीसमोर तो झुंजारच्या खुर्चीसमोर बसून समोरच्या खाद्यपदार्थांवर काही न बोलता तुटून पडला. अमीरने मोठा घास गिळण्यासाठी आपली मान वर उचलली तेव्हा झुंजारची आणि त्याची नजरानजर झाली. झुंजार आपल्या चकाकणाऱ्या सिगरेटकडे सिगरेट केसकडे टक लावून पाहत होता. ती त्याने आपल्या डाव्या हातात पकडली होती. क्षणभरच बुचकळ्यात पडलेल्या अमीरने झुंजारच्या खांद्यावरून दिसणाऱ्या हॉटेलच्या प्रवेशद्वाराकडे पाहिले आणि तोही मनातून समजला. झुंजार आपल्या सिगारेट केसचा आरशाप्रमाणे उपयोग करीत होता आणि त्याला त्यांच्याच टेबलाकडे येणारे दोन गृहस्थ त्या आरशात दिसत होते. त्यांच्या अंगावर जरी साधे कपडे होते तरी ते कोण आहेत हे त्याने प्रथमदर्शनीच ओळखले होते. ते दोघे गृहस्थ त्यांच्या पासून अवघ्या चार आठ फुटांवर पोहोचले असताना झुंजारने एक सिगारेट माग पेटवीत अगदी शांतपणे पण स्पष्ट आवाजात ते दोघे गृहस्थ त्यांच्यापासून अवघ्या चार पाच फुटांवर पोहोचले असताना झुंजारने एक सिगारेट पेटवली. अगदी शांतपणे पण स्पष्ट आवाजात बोलण्यास सुरुवात केली होती. अमीर, तू त्या शिकारीची मजा ऐकलीस तर एकदम खुश होशील. त्या रामभाऊने त्या दिवशी मोठी कमाल केली. त्याने लागोपाठ एक दोन नव्हे तर चांगले सहा ससे ठार केले. आणि आमची यमुताई बरोबर होती, तिला तू ओळखतोस? तिने त्या दिवशी इतके सुंदर मटण तयार केले की मित्रा, तू बरोबर असतास तर तुझ्या तोंडालाही पाणी सुटले असते. अमीरच्या तोंडाला पाणी सुटले नव्हतेच, त्याच्या तोंडातील पाणी पळाले होते. ते दोन दैत्य हळूहळू जवळ येत असताना झुंजार असा वेड्यासारखा का बडबडत आहे तेच त्याला समजत नव्हते. आता ते दोघे इसम झुंजारचे बोलणे कान देऊन ऐकत आहेत असाही त्याला संशय येऊ लागला होता. पुढचीही गंमत ऐकण्यासारखीच आहे. झुंजार आरामाने पुढ्यातील ग्लास उचलून सरबताचे घुटके घेत म्हणाला, मित्रा, तू कदाचित विश्वास ठेवणार नाहीस, पण त्यावेळी मला तुझी फार आठवण होत होती. पण तू गेला होतास मलायात. तुझ्या रबराच्या मळ्यावर शिकार आटोपल्यानंतर आम्हाला बंदरनायकाने फार मोठी थाटाची मेजवानी दिली आणि त्यावेळी आपला पॉल तेथे हजर होता. मेजवानीचा बेत तर उत्कृष्ट होताच, पण पॉलच्या नकला, रेश रोशनचे नृत्य आणि मोहम्मद रफीचे गायन अशी जी मैफल झाली तिची वाट मी तर आयुष्यभर विसरणार नाही. मित्रा, अशी मौज माणसाला पुन्हा कधी पाहायला मिळत नसते. नंतर सौ बंदरनायकेने झुंजारची ती हकीकत कधीच संपणार नाही असे अमीरप्रमाणे झुंजारच्या पाठीमागे उभ्या असलेल्या साध्या वेशातील पोलीस अधिकाऱ्यालाही वाटले असावे. त्याने त्यांचे लक्ष वेधण्यासाठी खोकून म्हटले, माफ करा साहेब, मी पोलीस अधिकारी आहे आणि मला तुम्हाला काही विचारायचे आहे. त्या दोघांची त्या टेबलाकडे येता येताना दिसणारी ऐट आणि त्या अधिकाऱ्याच्या आताच्या बोलण्यात दिसणारी लाचारी यातील तफावत पाहून आमिरला मोठ्याने हसावेसे वाटत होते. पण झुंजारने आपली खुर्ची किंचित सरकविली आणि हसतच त्या अधिकाऱ्याकडे पाहिले. आपण असे उभे का? तो म्हणाला. बसा आणि काय भानगड आहे ते सांगा. आपण काही पेय घेता घेता घेताच बोलू. हिंदुस्थानातील लोकांनी गोवा काबीज करण्यासाठी पुन्हा गडबड केली आहे की काय?
काहीसा घुटमळतच तो अधिकारी झुंजारच्या शेजारच्या खुर्चीवर बसला आणि क्षणभर थांबून त्याच्या जोडीदाराने आमिरच्या शेजारची खुर्ची पटकावली. साहेब, गेल्या रात्री पणजी येथे एक गुन्हा घडला आहे. फरारी बदमाश वेडावाकड्या मार्गाने या हॉटेलपर्यंत पोहोचले आहेत असा शोध लावण्यात आला आहे. आम्हाला टेलिफोनवरून त्यांचे वर्णन कळविण्यास कळविण्यात आले आहे आणि चेहऱ्यात सारखेपणा दिसल्यामुळे आम्ही आम्ही अरे देवा, म्हणजे आम्हाला अटक करणार आहात की काय? झुंजारने भुवया वर चढवीत विचारले. त्याचे दचकणे बोलणे एखाद्या निरपराधी आणि प्रामाणिक माणसाला साजेसे होते आणि त्या पोलीस अधिकाऱ्याने आपले खांदे उडविले आणि तो म्हणाला, साहेब, तुमच्याबरोबर हे तुम साहेब तुमच्याबरोबर बोलण्यापूर्वी मी तुमचे संभाषण ऐकत होतो. ते ऐकून आम्हाला फार ते ऐकून आम्हाला काही मदत होईल अशी मला आशा वाटत होती, पण ते ऐकल्यानंतर. होय, आता आठवले, बुचकळ्यात पडलेला झुंजार म्हणाला. मी आमच्या शिकारीबद्दल, नंतर बंदरनायकेने तुम्हाला दिलेल्या मेजवानीबद्दल तुम्ही बोलत होता, पण त्याला महत्त्व नाही. तो अधिकारी म्हणाला, थोड्या वेळापूर्वी एक भयंकर गुन्हा करणारा आणि कोणत्याही क्षणी त्याला अटक होण्याची शक्यता असताना कुणीही माणूस उघड्या हॉटेलात बसून शिकारीच्या आणि मेजवानीच्या गप्पा करणार नाही असा माझा अनुभव आहे. तुम्ही खरोखरच फार हुशार आहात, झुंजार म्हणाला. मी तुम्हाला काही मदत करावी काय? होय, तुम्ही दोघे कोठून आलात ते सांगा. मी सिलोनमधून आलो आणि वडिलांनी भरपूर पैसा मागे ठेवल्यामुळे स्वतः विशेष काम न करता बापकमाईवर मजा मारीत असतो. अशा मला तुमचा सर्व गोवा पाहायचा आहे आणि हा माझा मित्र मलयाला असतो. तो अचानक याच हॉटेलात राहावयास आल्यामुळे मला केवळ योगायोगाने भेटला आहे.
तर मग आम्हाला तुमचे पासपोर्ट दाखवा, तो अधिकारी म्हणाला. झुंजारने लगेच आपल्या कोटा कोटाच्या आतल्या खिशातून एक निळ्या रंगाचे छोटेसे पिस्तूल काढून टेबलावर ठेवले आणि तो अधिकारी त्याच अपेक्षेने अमीरकडे वळला. अमीरच्या अमीरच्या गादी अमीरच्या खिशातून एक निळ्या रंगाचे छोटेसे पुस्तक काढून टेबलावर ठेवले आणि तो अधिकारी त्याच अपेक्षेने अमीरकडे वळला. अमीरच्या मांडीवर काहीतरी वस्तू खुपसली गेली होती. त्याने टेबलाखाली हात घालून ती वस्तू झुंजारच्या हातून घेतली आणि जणू काय ती तुमानीच्या खिशातून बाहेर काढीत आहोत असा आविर्भाव करीत त्या अधिकाऱ्याच्या स्वाधीन केली. अशा अमीर त्या पासपोर्टकडे आश्चर्याने पाहत होता. तो त्याचाच पासपोर्ट तो त्याचाच पासपोर्ट होता. त्यावर सरकारी शि सही शिक्के होते. इतकेच काय तर त्यावर त्याचा फोटोही होता. त्या पासपोर्टवर त्याचे अमरसिंग राजपूत असे नाव होते आणि तो मलयातील एक मळेवाला मलयातील एक मळेवाला होता असे पत्त्यावरून दिसत होते. झुंजारचे ते अद्भुत चातुर्य आणि अपूर्व समयसूचकता पाहून अमीर तीनबूट अमीर दिग्मूढ बनला होता. केवळ अर्ध्या तासाच्या अवधीत त्याने एक अतिशय सुसज्ज अशी मोटार मिळविली होती आणि तशीच वेळ आली तर दोघांचे बनावट पासपोर्टही तयार केले होते. झुंजार किती साधने बरोबर घेऊन कामगिरीवर निघत असे त्याचे प्राय प्रा प्रात्यक्षिकच अमीरला पाहावयास मिळाले होते. अधिकाऱ्याने काही मिनिटातच ते दोन्ही पासपोर्ट तपासून त्यांना परत दिले आणि तो म्हणाला, मी तुमची मी तुमची क्षमा मागतो, पण तुम्ही आपल्याविषयी झुंजार किती साधने बरोबर घेऊन कामगिरीवर निघत असे त्याचे प्रात्यक्षिकही अमीरला पाहावयास मिळाले होते. अधिकाऱ्याने काही मिनिटातच ते दोन्ही पासपोर्ट तपासून त्यांना परत दिले आणि तो म्हणाला, मी तुमची क्षमा मागतो, पण तुम्ही तुमच्या अगदी अलीकडच्या हालचालीबद्दलची माहिती द्याल काय? कारण दिसण्यात अगदी तुमच्यासारखा माणूस काही तासांपूर्वी घा धारगळीच्या नाक्यावर दिसला होता अशी आम्हाला पक्की खात पक्की बातमी मिळाली आहे. अरेच्या, तो सोप्या अरेच्चा, तो गोप्या तर नसेल? झुंजार म्हणाला. गोप्या? त्या अधिकाऱ्याने आश्चर्याने विचारले. माझा जुळा भाऊ, झुंजार म्हणाला. तोही माझ्याप्रमाणे माझ्याप्रमाणे सारखा भटकत असतो आणि सध्या तो गोव्यात गोव्यात आहे असे मी ऐकले आहे. कित्येक पर्वात कित्येक वर्षात त्याची आणि माझी भेट झालेली नाही. पण तो बदमाश आहे असे तुम्हाला म्हणायचे आहे की काय? अधिकारी काही बोलण्यापूर्वीच झुंजारच्या बोलण्यावरून अधिकारी काही बोलण्यापूर्वीच झुंजारच्या नजरेच्या इशाऱ्यामुळे वेटर त्याच्या टेबलाजवळ आला होता. झुंजारने त्याला पेय आणावयास सांगितले. त्या पेयाचे चार ग्लास टेबलावर ठेवीपर्यंत तो अधिकारी विचार करीत होता. आपल्या शेजारी झालेला आपल्या शेजारी बसलेल्या गृहमय तो अधिकारी विचार करीत होता. आपल्या शेजारी बसलेल्या गृहस्था गृहस्थाचा गोप्या नावाचा भाऊ बदमाश असला पाहिजे अशी त्याची जवळ जवळजवळ खात्री झाली होती आणि त्या जुळ्या भावांबद्दल आपल्या शेजारी बसलेल्या मी असलेल्या त्याची जवळजवळ खात्री झाली होती आणि त्या जुळ्या भावाबद्दल आपल्या शेजारी बसलेल्या मोकळ्या स्वभावाच्या माणसाला कितपत माहिती द्यावी याचा तो विचार करीत होता. मला वाटते तुमची काहीतरी चूक होत असावी, झुंजार म्हणाला. पण आधी आपण दोघं आधी आपण पेय घेऊ. ते दोघेही अधिकारी बरीच धावपळ करून दमलेले वाटले. ते दोघेही अधिकारी बरीच धावपळ करून दमलेले होते. त्यांनीही झुंजार झुंजार व अमीरप्रमाणे पेयाचे ग्लास उचलून काही घुटके घेतले आणि लागलीच त्या दोघांचेही डोळे पेंगू लागले. झुंजारच्या शेजारी बसलेल्या अधिकाऱ्याला काही संशय येऊ नये संशय येऊन त्याने खिशातून पिस्तूल काढण्याचा प्रयत्न केला, पण त्या पिस्तुलाने कधीच स्थलांतर केले होते आणि आता ते झुंजारच्या खिशात झुंजारच्या खिशात होते आणि ते आता झुंजारच्या खिशात होते. झुंजारने आपल्या शेजारी बसलेल्या अधिकाऱ्याला व्यवस्थित खुर्चीवर टेकून बसविले. तोपर्यंत अमीरने दुसऱ्याचीही नीट व्यवस्था लावली होती. ते टेबल एका कोपऱ्यातील कोपऱ्यातील होते आणि ते दोघे आणि ते दोघे अधिकारी आराम करीत तेथे बसले असताना त्यांना लागलीच कुणी त्रास देण्याची हिम त्रास देण्याची शक्यता नव्हती. झुंजार झुंजार आणि अमीर टेबलाजवळून उठून त्वरेने बाहेर गेले. झुंजारने वेटरला आधीच पैसे दिले होते, त्यामुळे त्याचा खोळंबा झाला नव्हता आणि आणि कुणी त्यांच्याकडे संशयानेही पाहत नव्हते, पाहिले नव्हते. दाराबाहेर पडून फणसाच्या झाडाखाली उभ्या असलेल्या मोटारींकडे जात असताना झुंजार म्हणाला, ते दोघे कमीत कमी एक ग्लास ते दोघे कमीत कमी एक तास तरी चांगली झोप घेतील. त्याच्या त्यांच्या दाराबाहेर पडून फणसाच्या झाडाखाली उभ्या असलेल्या मोटारीकडे जात असताना झुंजार म्हणाला, ते दोघे कमीत कमी एक तास तरी चांगली झोप घेतील. त्यांच्या पोटात त्यांच्या पेयात टाकलेले औषध निरुपद्रवी असले तरी फार परिणामकारक आहे. त्यांच्या पोटात गेलेले औषध निरुपद्रवी असले तरी फार परिणामकारक आहे. अमीरने झुंजारला ती हालचालही कधी आणि कशी अमीरने झुंजारला ती हातचलाखी कधी आणि कशी करण्यात आली हे विचारले नाही, कारण तो आश्चर्याने मोटार चालविण्याच्या जागेवर बसलेल्या विजयकडे पाहत होता. ते दोघे मोटारीत बसताच विजयने भर वेगाने मोटार आवाराच्या बाहेर नेली होती. झुंजारच्या पस्तीसाव्या पलायनाची ही सुरस कथा येथेच संपली. त्याने पळविलेली बहुमूल्य रत्ने परत मिळविण्याचा राजकुमार पुन्हा प्रयत्न करील काय? त्या मॉंगचे काय झाले? त्या मॉंगचे काय झाले? हे व असेच अनेक प्रश्न झुंजारच्या पस्तीसाव्या पलायनाची ही सुरस कथा येथेच संपली. त्याने पळविलेली बहुमोल रत्ने परत मिळविण्याचा राजकुमार पुन्हा प्रयत्न करील काय? त्या मॉंगचे काय झाले? हे व असेच अनेक प्रश्न शिल्लक राहतात. पण त्यासाठी या झुंजार मालिकेतील छत्तीसावी कथा तुम्हाला वाचावी लागेल. प्रकरण दहा येथे समाप्त. प्रकरण दहा येथे समाप्त. पस्तीसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.